नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोरचे हे मोठ्या माणसांसाठीचे ग्लोव्ज किंवा mittnes कसे विणायचे हे आपण शिकणार आहोत. विणायला एकदम सोपा प्रकार आहे. सॉक्स किंवा mittnes यासारख्या गोष्टी विणताना या नेहमी चार सुयांवर किंवा ज्या गोल सुया असतात ज्यांना सर्क्युलर निडल म्हणतात त्याच्यावर विणल्या जातात. पण ह्या मिटन्सचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या दोन सुयांवरच विणलेल्या आहेत. विणायला एकदम सोपे आहेत, सहज विणता येण्यासारखे आहेत, अगदी कमी वेळात होतात. हे बघा, हे असे अखंड असे विणलेले आहेत. यासाठी साधारणपणे पंचेचाळीस ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. या व्हिडिओतून तुम्हाला कोणाच्याही मापाचे विणता येतील इतके हे सोपे आहेत विणायला. तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी नऊ नंबरच्या म्हणजेच three point seven five M एमच्या या सुया आहेत आणि फोर प्लायचा धागा आहे. सुईवर चौतीस टाके घातलेले आहेत. सुरुवातीला इतका इतका धागा सोडायचा आहे, म्हणजे त्याचा शिवण्यासाठी उपयोग होईल. या चौतीस टाक्यांवर याप्रमाणे बॉर्डर विणायची आहे. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर एक सुलट, एक उलट, एक सुलट, एक उलट याप्रमाणे विणायचा आहे. शेवटचा एक टाका उरेपर्यंत एक सुलट, एक उलट याप्रमाणे विणायचा आहे. शेवटी एक सुलट, एक उलट आणि हा शेवटचा टाका एक सुलट विणायचा. ही पहिली ओळ याप्रमाणे. दुसऱ्या ओळीपासून पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा किंवा साईडचा टाका आहे तो याप्रमाणे विणायचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका फक्त असा उचलून घ्यायचा. त्यानंतर ही दुसरी ओळ पुन्हा एक सुलट एक उलटनेच सुरू होईल. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी एक सुलट, एक उलट आणि ओळीच्या शेवटचा हा टाका जो आहे तो उलट विणायचा. याप्रमाणे प्रत्येक ओळीचा शेवट करायचा आहे. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे आणि अजून चौदा ओळी याचप्रमाणे विणायच्या आहेत. पहिला टाका नुसता उचलून घ्यायचा आणि ओळीच्या शेवटचा टाका मात्र उलट विणायचा, एवढाच आहे. बाकी मधले टाके हे एक सुलट एक उलट याप्रमाणे कंटिन्यू करायचे आहेत. तर आणखीन चौदा ओळी याप्रमाणे विणून घेऊया आपण. हे पहा, या एकूण सोळा ओळी घालून झालेल्या आहेत. आता पुढची ओळ अर्थात सुलट बाजूला याप्रमाणे असणार आहे. आता या ओळीला दहा टाके वाढवायचे आहेत. तीन टाके सुलट, त्यानंतर एक टाका याप्रमाणे वाढवायचा आहे. बोटाला असा वेढा घ्यायचा आणि हा वेढा असा यामध्ये अडकवायचा की एक टाका होतो. त्यानंतर पुन्हा तीन सुलट याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. प्रत्येक तीन टाके झाल्यानंतर एक एक टाका वाढवायचा. शेवटी तीन टाके सुलट झाल्यानंतर एक टाका वाढवायचा आणि त्यानंतर हे शेवटचे जे चार आहेत ते सुलट विणायचे. याप्रमाणे सुईवर चौतीस टाके होते, आता चव्वेचाळीस टाके झालेले आहेत. त्याच्यानंतर ही ओळ उलट विणायची, पाठीमागची ओळ उलट बाजूची. हे झाल्यानंतर यावर पुन्हा एक ओळ पूर्ण सुलट आणि एक ओळ पूर्ण उलट याप्रमाणे विणायच्या आहेत या दोन ओळी. आता यानंतर आपल्याला आणखीन एक सुई लागणार आहे. तर हे बरोबर चव्वेचाळीस टाके आहेत, त्यातले बावीस ज्याप्रमाणे विणत आहोत त्याचप्रमाणे विणायचे, म्हणजे बावीस टाके हे आपण सुलट विणायचे आहेत. हे बावीस टाके विणले, बरोबर बावीस टाके आता या सुईवर शिल्लक आहेत. आता ही जी सुई आहे, धागा इथेच आहे, ती बरोबर अशी वळवून घ्यायची याप्रमाणे. पुन्हा बघूया आपण. हे बावीस टाके विणल्यानंतर ही जी सुई आहे ती याप्रमाणे वळवून घ्यायची आहे. म्हणजेच आता पाठीमागच्या सुईवर बावीस टाके आणि या सुईवर बावीस टाके झालेले आहेत. आता तिसरी एक सुई घ्यायची, कुठलीही घेतली तरी चालेल, आणि याप्रमाणे विणायचं आहे. आता पहिल्यांदा पाठीमागच्या सुईचा जो टाका आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतर पुढच्या सुईवरचा पहिला टाका सुलट विणायचा. याप्रमाणे हे सगळे टाके विणत जायचं आहे. पाठीमागच्या सुईवरचा एक टाका उलटप्रमाणे उचलायचा, धागा आत घेऊन धागा बाहेर, पुढच्या सुईवरचा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे हे सगळे टाके विणायचे आहेत. पाठीमागच्या सुईवरचा टाका आत धागा घेऊन न विणता उचलायचा आहे उलटप्रमाणे, त्यानंतर धागा बाहेर, पुढच्या सुईवरचा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे हे सगळे टाके या सुईवर घ्यायचे आहेत. याप्रमाणे विणत गेल्यानंतर शेवटी सुईवर एकसारखेच टाके शिल्लक राहतात. शेवटी पाठीमागच्या सुईवरचा हा टाका उचलायचा, धागा बाहेर आणि हा पै पुढच्या सुईवरचा शेवटचा टाका याप्रमाणे. हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला, हे बरोबर असं इथून फोल्ड झालेलं आहे. ही बाजू ओपन आहे. तर आता पुढची ओळ याप्रमाणे विणायची आहे. तर हा पहिला आहे तो उलटप्रमाणेच उचलायचा, धागा बाहेर, हा सुलट. पुन्हा पाठीमागचा टाका उलटप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर, पुढचा टाका सुलट. याप्रमाणे आता विणत जायचं आहे. हा उलट टाका आहे तो उलटप्रमाणे उचलायचा आणि त्याच्या पुढचा सुलट टाका सुलटप्रमाणे विणायचा. याप्रमाणे हे विणकाम करत जायचं आहे. उलट टाके आहेत ते विणायचे नाही आहेत, सुलट टाका आहे तो तेवढा विणायचा. शेवटी हा उलट हा उलट झाल्यानंतर शेवटचा टाका इथे सुलट येईल. इथे मात्र हे आपोआप आता जोडलं जाईल, इथून ओपन राहणार नाही आहे इथून पुढे. तर हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. तर यातल्या काही ओळी आपण अजून घालून बघूया, म्हणजे ते कसं दिसतं ते समजेल. काही ओळी घालून झाल्यानंतर हे विणकाम याप्रमाणे दिसणार आहे. इथून बंदच आहे आणि हा भाग ओपन आहे. त्यानंतर आपण जिथून सुरुवात केली आहे तिथून सुद्धा हे असं बंदच असणार आहे. आतून असं हे सगळं ओपन असणार आहे पिशवीसारखं. तर हे आता किती विणायचं, ही जी पट्टी आहे ती आपल्या मनगटापासून खाली येणारी पट्टी आहे आणि तिथून पुढे हे विणायचं आहे. तर जिथपर्यंत अंगठ्याची सुरुवात होत आहे तिथपर्यंत हे असंच विणत राहायचं आहे. इथे इथपर्यंत साधारण अकरा ते तेरा सेंटीमीटर इतकं हे होऊ शकतं. जिथून हा तळहात सुरू होतो तो असा ठेवायचा आणि इथपर्यंत असं हे विणायचं आहे. तर हे प्रत्येकाचं माप वेगवेगळं असू शकतं. तर साधारण थोडं विणकाम झाल्यानंतर प्रत्येक वेळी हे असा हात ठेवून बघायचा आहे आणि अंगठ्याची सुरुवात जिथे होते तिथपर्यंत येईपर्यंत हे असंच विणायचं आहे. सर्वसाधारणपणे हे माप अकरा ते तेरा सेंटीमीटर इतकं असू शकतं. आपल्या मापाप्रमाणे तिथपर्यंत विणायचं आहे तर तिथंपर्यंत विणून घेऊया. साधा हिशोब आहे ज्याच्यासाठी आपण हे विणणार आहोत. ही जी खालची बॉर्डर आहे ती मनगटापासून इकडे येईल आणि तिथून असा हात ठेवल्यानंतर ही जी इथून सुरुवात झालेली आहे ती इथंपर्यंत येईपर्यंत विणायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे असंच कंटिन्यू कर करायचं आणि मधून मधून पाहायचं आहे की तिथंपर्यंत होतंय का आणि मग थांबायचं. तर सर्वसाधारणपणे हे बारा सेंटीमीटर इतकं झालेलं आहे टाके जिथून घातलेत तिथंपासून. याप्रमाणे विणायचं आहे पुढे. हे बघा, इथून हे कंप्लीट असं बंद आलेलं आहे. आता पहिल्यांदा हा अंगठा विणून घ्यायचा आहे. तर हे जे माप आहे ते प्रत्येकाचं वेगवेगळं असणार आहे मी सांगितल्याप्रमाणे. बघा, ही खालची इथली बाजू ओपन आहे, त्याच बाजूने सुरुवात करायची आहे. इकडची बाजू बंद आहे दिसत ते आपल्याला. बारा टाके विणायचे आहेत, ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणेच विणायचे बारा टाके. जो टाका उचलायचा आहे तो उचलायचा आणि जो टाका विणायचा आहे तो विणायचा. तर एकूण बारा टाके अंगठ्यासाठी काढायचे आहेत. तर हे बारा टाके झाले. तर हेच बारा टाके विणायचे आहेत प्रत्येक वेळी. हे असेच ठेवायचे आहेत इथे. आणि हे जे टाके आहेत ते सुद्धा जसे आहेत त्याचप्रमाणे विणायचे आहेत. हे बघा, आपोआप इथे अंगठ्याचं कटिंग किंवा अंगठा विणला जाईल. तर हे बारा टाके कंटिन्यू करायचे आहेत आत्ता दाखवल्याप्रमाणे आणि पाठीमागचे टाके तसेच ठेवायचे आहेत. हे किती विणायचं तर जेवढी आपल्या अंगठ्याची उंची आहे तेवढे विणायचं आहे. तर जिथून बारा टाके विणायला सुरुवात केलेली आहे तिथून सर्वसाधारणपणे हे पाच सेंटीमीटर इतकं होईल. आपल्या अंगठ्याच्या मापाप्रमाणे ते कमीसुद्धा असू शकतं किंवा जास्त असू शकतं. हे मी ज्यांच्यासाठी विणलं त्यांचा अंगठा लांब आहे त्यामुळे थोडं जास्त विणलेलं आहे. तर तर बारा टाक्यांचं विणकाम जिथून सुरू होतं तिथून माप घ्यायचं आहे आणि आपल्या अंगठ्याच्या मापा एवढं विणायचं आहे. तर हे विणून घेऊया आपण. हे बघा, अंगठ्याचं हे विणकाम पूर्ण झालेलं आहे. आपल्या मापाप्रमाणे हा विणायचा आहे. हा साधारण पाच सेंटीमीटर इतका जिथून अंगठ्याचं विणकाम सुरू केलेलं आहे कटिंग तिथंपासून पाच सेंटीमीटर इतका झालेला आहे. आता इथे ना इथे इतका इतका धागा असा कट करायचा. हे जे टाके आहेत ते असे अलगद बाहेर काढायचे आहेत.
हे काढल्यानंतर हे बघा, असं थोडंसं सावकाश करायचं आहे, हे ओवून घ्यायचं. आणि हे बघा, आता हे इथून ओपन दिसतंय तर या बाजूने हे टाके असे ओवत जायचं आहे. हे असे सगळे गोल टाके ओवून घ्यायचे, बारा टाके. हे बघा, हे इथून कंप्लीट असं पोकळ असणार आहे पिशवीसारखं. आणि हे ओवल्यानंतर हे असं ओढायचं की बरोबर हा अंगठ्याचा शेप तयार होईल. हे बघा, पुन्हा त्या बारा टाक्यांमधून एकदा घ्यायचं आहे. इथे अशी एखादी गाठ घालून घ्यायची आणि हे इथून असं आत घालायचं आहे. बरोबर इथे असा गोल तयार होतो तिथूनच हा धागा असा आतमध्ये घालायचा आणि हे बघा, हा असा इथे आत आलेला आहे. हा अंगठ्याचा आतला भाग आहे, आतली बाजू आहे ही. इथे अशी एखादी गाठ घालून टाकायची आणि याप्रमाणे हा धागा जो आहे तो इथे असा संपवून टाकायचा, म्हणजे लपवून टाकायचा. हे वापरताना वगैरे निघून येऊ नये धागे, एवढ्यासाठी हे करायचं आहे. हा राहिलेला धागा जो आहे तो इथे असा कट करून टाकायचा. हे बघा, हे याप्रमाणे दिसणार आहे. आता हा भाग विणायचा आहे. पहिल्यांदा इथे धागा जोडून घ्यायचा आहे. इथे इतका इतका धागा सोडायचा इथलं शिवायला, एखादी गाठ घालून घ्यायची. हे टाके जे आहेत ते आहेत त्याप्रमाणे विणायला सुरुवात करायची.
हेही विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. आता हा भाग किती विणायचा, असा हात ठेवायचा इथे आणि आपल्या हाताप्रमाणे हा वरचा भाग इथून एवढा विणावा लागेल. तर साधारणपणे जिथून टाके घातलेले आहेत तिथून अठरा सेंटीमीटर इतकं होईल इतपत हे विणायचं आहे. इथंपासून इथंपर्यंत अठरा सेंटीमीटर इतकं विणायचं आहे. पुन्हा इथे आणखीन एक टीप अशी आहे की आपल्या बोटांच्या मापाप्रमाणे ते विणायचं आहे. आपला इथून इथंपर्यंत बोटांचं जे माप येईल तेवढं ते विणायचं आहे. ज्याच्यासाठी हे आपण विणणार आहोत त्याचा बोटांचं माप घेऊन तेवढं विणायचं आहे. पण सर्वसाधारणपणे हे अठरा सेंटीमीटर इतकं आहे, आपलं थोडंफार कमी जास्त असू शकतं. तर ते माप घ्यायचं आणि विणायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे जे विणकाम आहे ते अठरा सेंटीमीटर इतकं झालेलं आहे. आता इथून पुढे बोटांचा शेप द्यायचा आहे. तर याप्रमाणे विणायचं आहे. ही अंगठ्याची बाजू आहे त्याच बाजूने पहिल्यांदा सुरुवात करायची आहे. तर या तीनचा एक करायचा, तर तो पाठीमागून करायचा. हे बघा याप्रमाणे तीनचा एक केला. त्यानंतर हे पुढचे जे टाके आहेत ते आहेत त्याप्रमाणे पुन्हा विणायचे आहेत. ही ओळ झाली. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. प्रत्येक ओळीच्या सुरुवातीला तीनचा एक याप्रमाणे सुलट करायचा आहे. तीनचा एक आणि पुढची ओळ आहे त्याप्रमाणे विणायची आहे. प्रत्येक ओळीला दोन दोन टाके आता कमी होत जाणार आहेत. इथे आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे हे आतून असं पोकळच असणार आहे. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. प्रत्येक ओळीच्या सुरुवातीला दोन दोन टाके कमी होत जातील आणि याप्रमाणे करत जायचं आहे. सुईवर आठ टाके शिल्लक राहिले की थांबायचं आहे. आठ टाके उरेपर्यंत हीच ओळ पुन्हा पुन्हा विणायची. इथे आठ टाके राहिलेले आहेत. ही सुई अशी काढून घ्यायची. इथे इतका इतका असा धागा कट करायचा. हे याप्रमाणे ओपन होतील इथे.
हे थोडंसं असं हळू करायचं आहे कारण टाके निसटून येऊ नयेत म्हणून. आठ टाके आहेत ते यात ओवून घेतले, हे बघा. आणि हे असं खेचायचं आहे, हे बंद होऊन जातील. आतून सगळी ही पोकळ आहे, पिशवीसारखी आहे की नाही हे चेक करायचं आहे. इथे हे झाल्यानंतर पुन्हा त्याच टाक्यातून ओवून घ्यायचं, आणखीन गाठ घालून घ्यायची एखादी. इथूनही बरोबर मधून अशी काढून घ्यायची, धागा येईल. आणि हे धागे आता लपवून टाकायचे आहेत. याप्रमाणे हा जो धागा शिल्लक राहिलेला असतो तो इथे असा टाक्यांमध्ये लपवून सगळा संपवायचा आहे. इथे अंगठ्याच्या मध्ये आणि इथे हा जो धागा सोडलेला आहे त्याने इथे छोटीशी जी गॅप आहे ती शिवायची. इथे असं पकडायचं आणि याच धाग्याने इथे एक दोन चार टाके घालावे लागतात. हाही धागा इथे लपवून टाकायचा. टाके सुरुवातीला जिथून घातलेले आहेत तिथे हा धागा सोडलेला होता, त्याने इथून हा भाग शिवायचा आहे. समोरासमोर जे आडवे टाके दिसतात त्याच्या खालून असं शिवत जायचं. हे बघा, इथे शिवून झाल्यानंतर हाही धागा आतमधून लपवून टाकायचा आहे, म्हणजे वापरल्यानंतर वगैरे ते बाहेर येऊ नये तेवढ्यासाठी हे शेवटचं काम करायचं आहे. हे पहा, आपला सगळा mittens किंवा ग्लोव्ज तयार झालेले आहेत. हे बघा, बसतात व्यवस्थित, फिटिंग अगदी याचं व्यवस्थित बसतं. ग्लोव्ज विणताना सर्वसाधारणपणे चार सुयांवर किंवा गोल ज्या सुया असतात त्याच्यावर विणले जातात, पण हे दोन सुयांवरच विणलेले आहेत. तर चार सुयांवर विणताना थोडा एक्सपिरियन्स लागतो, थोडंसं ते अवघड जातं विणायला जर सवय नसेल तर. त्या मानाने हे खूपच सोपे आहेत विणायला आणि अगदी व्यवस्थित येतात. तुम्ही कुणाच्याही मापाचे याच्यापासून बनवू शकता. कमी वेळात होतात, फिटिंगसुद्धा याचं व्यवस्थित होतं. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.